नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल marathi Cornerमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, र रब्बी हम हंगामासाठी पेरणीसाठी आपल्याला अनुदान म्हणून हेक्टरी दहा हजार रुपये हे शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या अनुदानासाठी किती शेतकरी पात्र आहेत व कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, कोणते तालुके पात्र आहेत, ही पूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतात.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी जिल्हे आहेत, या ठिकाणी अंशतः बाधित तालुक्याची संख्या आहे आणि याच्यामध्ये पूर्णतः बाधित तालुक्याची संख्या आहे. तर यामध्ये सुरुवातीला आहे पालघर. पालघर पालघरमध्ये पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड हे चार तालुके यामध्ये पूर्णतः बाधित म्हणून पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर आहे नाशिक. नाशिकमध्ये अंशतः बाधित तालुके आहेत कळवण, देवळा, इगतपुरी हे अंशतः बाधित आहेत आणि पूर्णबाधित मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला हे जे पंधरा तालुके आहेत हे पूर्णतः बाधित तालुके आहेत. आणि या धुळेमध्ये अंशतः बाधित तालुके आहेत धुळे, साक्री, सिंदखेड आणि यामध्ये पूर्णतः बाधित एकही तालुका नाही आहे. तर नंतर जळगावमध्ये आहे पूर्णतः बाधित तालुके आहेत तेरा. तर हे तेरा तेरा तालुके कोणकोणते आहेत? एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रवीर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड आणि मुक्ताईनगर अशा प्रकारे हे तेरा जे तालुके आहेत ते यामध्ये पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये अंशतः बाधित तीन तालुके आहेत पारनेर, संगमनेर आणि अकोले. आणि पूर्णतः बाधितमध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी आणि श्रीगोंदा, कोपरगाव हे चौदा तालुके जे आहेत हे पूर्णतः बाधित तालुके आहेत. आणि पुणे जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित दोनच तालुके घेण्यात आलेले आहेत, हवेली आणि इंदापूर. त्याच्यानंतर आहे सोलापूरमध्ये अकरा तालुके आहेत पूर्णतः बाधित. सो उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, माहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माटा, करमाळा आणि सांगोला. तर अशा प्रकारे हे अकरा जे तालुके आहेत हे पूर्णतः बाधित म्हणून घेण्यात आले आहेत. तर याच्यामध्ये शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती कमी असू शकते, कारण प्रत्येक जिल्ह्याच्या मागच्या वेळेस जी आर निघालेला आहे. काही काही जिल्ह्यामध्ये खूप हा निधी कमी प्रमाणामध्ये मंजूर झालेला आहे. तर ज्या जिल्ह्यात निधी कमी प्रमाणात मंजूर झालेला आहे त्या जिल्ह्यातील हे शेतकरी कमी प्रमाणात पात्र ठरणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाहू शकता सातारा. सातारामध्ये पटण, फलटण आणि जवळी हे अंशतः बाधित आहेत आणि पूर्णतः बाधित फक्त तीन आहेत, कोरेगाव, खटाव, मान नाही आठ आहेत, वरचे कट झाल्यामुळे दिसत नाहीत. त्याच्यानंतर जालन्यामध्ये तुम्ही पाहू शकता बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद अशा प्रकारचे आठ तालुके जे आहेत हे पूर्णतः बाधित आहेत. त्याच्यानंतर बीडमध्ये बीडमध्ये पाहू शकता तुम्ही बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, धारूर आणि वडवणी अशा प्रकारचे अकरा तालुके जे आहेत पूर्णतः बाधित आहेत. आणि लातूरमध्ये सुद्धा लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर अशा प्रकारचे दहाचे तालुके आहेत ते पूर्णतः बाधित आहेत. त्यानंतर धाराशिवमध्ये आठ तालुके पूर्णतः बाधित आहेत. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे आपल्या इकडे नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुके जे आहेत हे पूर पूर्ण तालुके सोळा हे मंजूर झालेले आहेत, म्हणजे पूर्णतः बाधित आहेत. तर कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी अशा प्रकारचे सोळा तालुके जे आहेत हे पूर्णतः बाधित ठरवलेले आहेत. त्यानंतर आहे परभणी आणि हिंगोली. तर परभणीमध्ये नऊ तालुके, तर हे पूर्ण तालुके जे आहेत हे पूर्णतः बाधित म्हणून घोषित झाले आहेत. तर यामध्ये पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत आणि पाथरी अशा प्रकारचे नऊ तालुके आहेत. आणि हिंगोलीमध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत फक्त पाचच तालुके यामध्ये घेण्यात आले आहेत. तर यामध्ये आता कोणते शेतकरी पात्र होणार आहेत याच्यात तुमच्याकडे आता लवकरच तलाट्याच्या मार्फत याद्या या येणार आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळू शकते आणि किती टक्क्यापर्यंत आहे. आता याच्यामध्ये जे पूर्ण जिल्हे आहेत, एकूण जिल्हे सगळे एकोणतीस जिल्हे धरण्यात आले आहेत आणि त्याच्यामध्ये अंशतः बाधित एकतीस तालुके आहेत आणि पूर्णतः बाधित जी तालुक्याची संख्या आहे ती आहे दोनशे ब्याऐंशी पूर्णतः बाधित आहेत. आता या सगळ्यांना सगळ्या जिल्ह्याचे जी आर हे निघालेले आहेत, आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलं पण होतं. आणि आता हे लवकरात लवकर चार ते पाच दिवसामध्ये जे जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात काही ठिकाणी झालेली आहे आणि काही ठिकाणी होणार पण आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.